नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
कर्मवीर पतसंस्थेने केलेली प्रगती ही सभासदांना अभिमान वाटावी अशी असून कर्मवीर पतसंस्थेने आदर्श कामकाज केल्यामुळे संस्थेने सभासदांचा विश्वास संपादन केल्याचे मत संस्थेच्या चेअरमॅन श्रीमती भारती अप्पासाहेब चोपडे यांनी व्यक्त केले. कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली यांच्या रामानंद नगर येथील शाखेचे प्रशस्त वास्तूत स्थलांतर संपन्न झाले आणि यावेळी सभासदांशी संपर्क साधताना त्यांनी ही भावना व्यक्त केली. कर्मवीर पतसंस्थेने ठेवी आणि कर्जाच्या माध्यमातून सभासद आणि समाजासाठी मोठे योगदान दिलेले आहे आणि पुढेही त्याच विश्वासाने सेवा देण्याची ग्वाही चेअरमॅन यांनी दिली. स्वागत आणि प्रास्ताविक संस्थेचे vice chairman advocate SP Magdum यांनी केले. संस्थेच्या कार्याची दिशा त्यांनी विशद केली. संस्था 64 शाखांमधून सभासदांना विनम्र सेवा पुरवित असल्यामुळे ठेवी, कर्ज, भागभांडवल यासाठी सभासदांनी चांगलाच प्रतिसाद दिल्याबद्दल सभासदांचे त्यांनी आभार मानले. 68,000 सभासदांचे हे विस्तारित कुटुंब असल्याचं त्यांनी नमूद केले. यावेळी चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन यांच्या शाखेच्या वतीनं सल्लागार सदस्यांनी स्वागत केले. या कार्यक्रमात शाखा रामानंद नगरचे सल्लागार श्री राजाराम बापू नाभिराज पाटील, श्री प्रमोद मिठारी, श्री संदीप मिठारी, संजय कुमार चौगुले, ऋतुराज पाटील, सावंतपूरचे सरपंच प्रल्हाद जाधव, जय भवानी पतसंस्थेचे चेअरमॅन शरद काका Shinde, BH Jadhav sir, PT Pawar sir, doctor GM Sutar, माजी sarpanch Prashant Nalawade, doctor Mujappa, doctor Rajendra Shendge, Akhtar Pirzade, Rajendra Bidwe, Wasim Mulla, Ganesh Patil, SY Patil sir, RM Patil, Rohit Tonpe, Prasad Kulkarni हे प्रमुख मान्यवर उपस्थित होते. श्री संजय कुमार चौगुले यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमात संस्थेचे संचालक श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील, डॉक्टर अशोकअण्णा सकळे, श्री AK Chougule Nana, doctor Ramesh Vasantrao Dhabu, Shri Vasantrao Dhulappanna Navale, doctor Chetan Appasaheb Patil, doctor SP Patil Motke, तज्ज्ञ संचालक श्री लालासाहेब थोटे, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल श्रीपाल मगदूम यांच्यासह संस्थेचे सभासद, सेवक आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आभार शाखा अधिकारी संतोष इंगलजे यांनी मानले.